शुभेच्छा देते श्री मा साळवे सर. मन मचल कर मोर होना चाहिए, हंसी का अब दौर होना चाहिए. मन मचल कर मोर होना चाहिए, हंसी का अब दौर होना चाहिए. कार्यक्रम तो अच्छे अच्छे है आपके लिए, मगर आपकी तालियों में जोर होना चाहिए, मगर आपकी तालियों में जोर होना चाहिए.
आजच्या या अतिशय महत्वाच्या सुंदर अशा दिनानिमित्त, प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व मान्यवरांना, सर्व ग्रामस्थांना, सर्व आजी माजी विद्यार्थी, सर्व कर्मचाऱ्यांना गणेश माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा, हार्दिक हार्दिक अभिनंदन. आजच्या या अतिशय महत्वाच्या कार्यक्रमाचे सन्मान्य अध्यक्ष, या संकुलाचे प्रमुख, आमचे मार्गदर्शक आदरणीय सोनवणे साहेब, या कार्यक्रमाला खास उपस्थित असलेले गावचे ज्येष्ठ आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय संपतरावजी अण्णा गुजकर, हिवरा गावचे उपसरपंच, आमचे माजी विद्यार्थी आदरणीय गोविंदरावजी गाणे साहेब, या कार्यक्रमाला खास उपस्थिती म्हणून लाभलेले आमचे सहकारी आणि गेल्या 30 तारखेला नुकतेच सेवानिवृत्त झालेले आमचे मार्गदर्शक सहकारी आदरणीय डावरे सर, या कार्यक्रमासाठी युवा कार्यकर्ते म्हणून उपस्थित आहेत मनोजजी गाणे, गावचे पोलीस पाटील दादारावजी साबळे साहेब, मंचावरील निलेश तौर आणि जिल्हा परिषदचे मुख्याध्यापक, जिल्हा परिषदचे सर्व आमचे सहकारी शिक्षक बंधू, गणेश माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व कर्मचारी, अंगणवाडी ताई, आशा सेविका, तसेच गावातील सर्व ज्येष्ठ मंडळी, सन्माननीय पाहुणे आणि विद्यार्थी बंधू आणि भगिनीनो, काळे सरांनी अतिशय सुंदर असं या ठिकाणी प्रस्तावित केलेलं आहे आणि प्राथमिक स्वरूपामध्ये या देशाचं संविधान कसं तयार झालं, या संविधानामध्ये काय काय तरतुदी आहेत वगैरे, या सगळ्या गोष्टी थोड्याशा समीक्षक पद्धतीने मांडलेल्या आहेत. आपल्याला वेळेचा बंधन आहे, कारण सांस्कृतिक कार्यक्रम पुढे लेकरांचा आपल्याला बघायचा आहे आणि म्हणून मी जास्त या ठिकाणी आपल्यासमोर उभा राहणार नाही. पहिल्यांदा एक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे पालकांना. शासनाच्या निर्देशानुसार गेल्या सप्ताहामध्ये स्वच्छता अभियान आणि कॉपीमुक्त अभियान चालू आहे आणि आजचा हा शेवटचा दिवस आहे.
20 तारखेपासून कार्यक्रम चालू आहेत. दररोज वेगवेगळा कार्यक्रम आहे. फलकाच्या माध्यमातून किंवा वर्गामध्ये बाहेर सर्व विद्यार्थ्यांना आम्ही ते गायडन्स केलेलं आहे, मार्गदर्शन केलेलं आहे. इकडे लक्ष द्या सगळे. पालकांना विनंती आहे की यावर्षीचा परीक्षेचा शासनाचा मोड वेगळा आहे. 10वी आणि 12वीच्या परीक्षा हे आजच्या दिवसाचं शासनाच्या परिपत्रकात आहे. पालकांना 26 जानेवारी दिवशी प्रजासत्ताक दिनानिमित्त मार्गदर्शन करा, जेणेकरून आपल्या पाल्यांना ते एक धाडसाने, आनंदाने आणि कसल्याही पद्धतीची भीती न ठेवता परीक्षेला सामोरं जाण्याची त्यांना हिंमत देतील, असे गायडन्स करा म्हणून आम्हाला सूचना आहे. म्हणून यावर्षी परीक्षा पद्धती बदललेली आहे. 2017ला शासनाने असाच एक प्रयोग केला होता. त्याच्यानंतर कोविड आला, कोविडमुळे ते बंद झालं. परत यावर्षी त्यांनी ही पद्धती अवलंबिलेली आहे. ती पद्धती म्हणजे अशी आहे की आपलं जे वारुळा सेंटर आहे 12वी आणि 10वीसाठी, 12वीच्या सेंटरला जे काही घटक शाळा आहेत, एक 5-6 शाळा आणि एक 4-5 कॉलेज आहेत, तिथले कर्मचारी, शांत बसा, तिथले कर्मचारी वारुळ्याला गार्डिंग करायचे. हे 5-6 शाळाच्या अंतर्गतचे. शासनाने आता ते सर्व बदललेलं आहे. या 5-6 शाळाचे कर्मचारी सर्व माजलगाव शहरामध्ये जाणार आहेत. मग ते सिद्धेश्वर असेल, महात्मा फुले असेल, छत्रपती विद्यालय असेल, विवेकानंद असेल, डिवायडेशन होऊन, म्हणजे आता समजा उदाहरणार्थ आपल्या शाळेचे जर एक सर आपल्या म्हणजे सरांनी 4-5 लोक सोडले गार्डिंगसाठी, तर प्रत्येक शाळेला एक एक गार्डिंगला माणूस जाऊ शकतो डिवायडेशन म्हणून. आपल्या सेंटरला माजलगाव शहरातले कर्मचारी येणार आहेत. म्हणून शासनाच्या वतीनं असं जाहीर करण्यात आलेलं आहे की परीक्षा पद्धती ही स्पष्ट झाली पाहिजे, कॉपीमुक्त झाली पाहिजे, विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक वाढला पाहिजे. कारण आपण बघतोय बेकारीचं प्रमाण इतकं वाढलेलं आहे आणि याच्यावर आळा घालण्यासाठी नियमितता, विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता, विद्यार्थ्यांचा बुद्ध्यांक, विद्यार्थ्यांच्या अंगी असणारे जे स्किल आहेत, कलागुण आहेत, या सर्वांना विकसित करण्यासाठी शासन स्तरावर खूप मोठ्या पद्धतीने बदल करण्यात आलेले आहेत. आणि म्हणून आपल्या विद्यार्थ्यांना परीक्षेला जात असताना कसल्याही पद्धतीची कॉपी करू नका. तिथे जर तसं पद्धतीचं कोणी आढळलं तर त्याच्यावर कार्यवाही होईल. 3 वर्षाचं, 2 वर्षाचं, 1 वर्षाचं परीक्षेपासून प्रलंबित करण्याचं त्यामध्ये नियम आहे, म्हणून नुकसान होऊ नये यासाठी हा संदेश पालकापर्यंत, तसं आम्ही विद्यार्थ्यांना काल परवा 2 दिवसात सूचना दिलेल्या आहेत, संदेश पालकापर्यंत पोहोचवा असा शासनाचा उद्देश आहे. हा त्या मागचा उद्देश एक टप्पा. दुसरा विषय असा आहे, आज जो कार्यक्रम आहे या कार्यक्रमाच्या निमित्त भारतीय संविधान 25 नोव्हेंबर 1949 ला आपण संसदेमध्ये मांडला, बाबासाहेब आंबेडकरांनी ते संसदेमध्ये मांडलं, त्याच्यावर चर्चा झाली आणि प्रत्यक्ष 26 जानेवारी 1950 ला त्याची अंमलबजावणी झाली. 395 कलमाचं हे संविधान जगामध्ये अतिशय सुंदर असणारं संविधान आहे. काल मतदार दिन होता. मतदार दिनानिमित्त या देशाच्या सर्व गव्हर्नमेंटने आदेश केला होता की सर्व रॅल्या काढा, संविधानाची मिरवणूक काढा. महाराष्ट्र शासनाच्या वतीने सुद्धा गावागावामध्ये आणि खेड्याखेड्यामध्ये सर्व मतदार जागृती दिवस साजरा केलेला आहे ते संविधानाच्या माध्यमातून. 74वा प्रजासत्ताक दिन साजरा करत असताना देशाने खूप मोठ्या जबाबदाऱ्या घेतलेल्या आहेत आणि आपल्याला सुद्धा आपण एक सुजाण नागरिक म्हणून आपल्याला त्यांच्यासोबत राहणं गरजेचं आहे. त्याच्याशिवाय देश मजबूत होणार नाही. उद्याची ही जी पिढी आहे, उद्याचे हे जे आपले आधारस्तंभ आहेत, हे परिपक्व आणि मजबूत होण्यासाठी या देशाचं संविधान आणि देशाच्या संविधानानुसार दिलेल्या सर्व कर्तव्याची अंमलबजावणी आपण सर्वांनी केली पाहिजे. फक्त अधिकारच नव्हे तर कर्तव्याची सुद्धा जाण प्रत्येकाने आपण ठेवली पाहिजे. एवढंच या प्रसंगी मी आपल्याला सांगू इच्छितो. परत एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आपण सगळेजण या ठिकाणी आलात त्या सर्वांबद्दल आपला आभार आणि या ठिकाणी मी माझ्या शब्दाला वाणी देतो, विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.